कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 30 चिखलेबाग मल्हारनगर येथील विविध विकास कामांचे भूमिपूजन सोहळा थाटात संपन्न झाला. कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या आमदार निधीतून, स्थानिक लोकप्रतिनिधी श्रेयस समेळ यांच्या प्रयत्नातून, शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख अरविंद मोरे आणि युवासेना जिल्हा चिटणीस वैभव विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते हा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक 30 चिखलेबाग मल्हारनगर येथे गणेशनगर चाळ क्रमांक 6 आणि 7 मधील भुयारी गटारे तयार करणे आणि मल्हारनगर येथे पायवाटा तसेच गटार तयार करणे ही विकास कामे केली जाणार आहेत. या विकास कामांबद्दल स्थानिक नागरिकांनी आमदार विश्वनाथ भोईर यांचे मनापासून आभार मानले आहेत. याप्रसंगी शाखा प्रमुख संतोष घोलप, अचिव्हर्स कॉलेजचे महेश भिवंडीकर, उपविभाग प्रमुख बंटी कुलकर्णी, उपशाखा प्रमुख हितेश भंडारी, प्रदीप वेदपाठक यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवसैनिक व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.